मंडळी, क्रिकेट म्हणजे केवळ एक खेळ नाही, तर एक भावना आहे आणि IPL म्हणजे क्रिकेटचा सर्वात मोठा उत्सव. स्टेडियममधला जल्लोष, मोठमोठ्या सिक्सर, खेळाडूंची कमाल आणि त्याचबरोबर प्रचंड पैसा. पण कधी विचार केला आहे का, या मोठ्या खेळामागे नक्की किती मोठा व्यवसाय दडलेला आहे? कोटींचे व्यवहार, मोठमोठ्या कंपन्या आणि तगड्या डील्समुळं IPL जगातील दुसऱ्या क्रमांकाची श्रीमंत स्पर्धा बनली आहे. तर चला, आजच्या या खास व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात IPLचं बिझनेस मॉडेल आणि त्यामधील कोटींचा खेळ. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, सध्या भारतात सर्वात लोकप्रिय लीग म्हणजे IPL सुरू आहे. IPL सुरू असताना जणू जगभरातील क्रिकेट विश्व थांबून जातं. मात्र क्रिकेटचा कार्निवल असणारा हा IPLचा संपूर्ण खेळ खूप मोठा व्यवसाय आहे. IPLमध्ये खेळाडूंपासून ते त्यांच्या कपड्यांपर्यंत प्रत्येक गोष्टीची किंमत असते. अनेक अहवालांनुसार अमेरिकेच्या नॅशनल फुटबॉल लीगनंतर IPL ही जगातील दुसरी सर्वात श्रीमंत अशी क्रिकेट लीग आहे. तर IPLमधून मिळणाऱ्या कमाईमुळं भारतीय क्रिकेट नियामक मंडळ म्हणजेच BCCI हे जगातील सर्वात श्रीमंत क्रिकेट मंडळ बनलं आहे. 2024पर्यंत BCCIकडं एकूण 20,686 कोटी रुपये बँक बॅलन्स आणि रोख रक्कम होती. अशा परिस्थितीत प्रश्न पडतो की क्रिकेटचा उत्सव साजरा करण्यासाठी पैसा कुठून येतो? फ्रँचायझीला कसा फायदा होतो? IPLच्या एका हंगामातून BCCI किती पैसे कमवते? हेच IPLचं बिझनेस मॉडेल सोप्या भाषेत आपण आज समजून घेऊयात. तर मंडळी, IPLची स्वतःची एक वेगळी क्रेज आहे. आक्रमक क्रिकेट, नृत्य, थरार, ॲक्शन आणि ग्लॅमर यासाठी परदेशी खेळाडू साधारण 2 महिने कुटुंबासह सहलीचा आनंद घेण्यासाठी भारतात येतात. कदाचित म्हणूनच काही लोक इंडियन प्रीमियर लीगऐवजी इंडियन फॅमिली लीग आणि इंडियन मनी लीग असंही म्हणतात, कारण या स्पर्धेतील संघ पाण्यासारखे पैसे खर्च करतात. या स्पर्धेत मोठा खर्च होतो. तर या श्रीमंत लीग IPLमध्ये उत्पन्नाचे एक दोन नाही तर अनेक स्रोत आहेत. या खेळात प्रत्येक पावलावर प्रसिद्धीचं नाव आहे. मुळात केंद्रीय महसूल हा या उत्पन्नाचा सर्वात मोठा वाटा आहे. त्यात दोन गोष्टी आहेत. पहिलं म्हणजे माध्यम हक्क आणि दुसरं म्हणजे टायटल स्पॉन्सरशिप हक्क, ज्यातून BCCI आणि फ्रँचायझी यांच्या नफ्याच्या सुमारे 70% कमाई करतात. म्हणजेच टीव्हीवर IPLचं लाईव्ह दाखवण्यासाठी वाहिन्यांनी घेतलेली किंमत. सॅटेलाइट TV channels मोठी किंमत देऊन मीडिया हक्क खरेदी करतात. यातून होणाऱ्या कमाईचा अर्धा भाग BCCI स्वतःकडे ठेवते आणि उर्वरित अर्धा भाग सर्व संघांमध्ये वाटला जातो. 2008मध्ये पहिल्या हंगामातच सोनीनं पुढील 10 वर्षांसाठी स्पर्धेचे TV हक्क विकत घेतले होते. तोट्यात असलेल्या सेटमॅक्ससाठी हा एक मोठा जुगार होता आणि तो चांगलाच फायदेशीर ठरला. तेव्हा सोनीनं ते 8,200 कोटी रुपयांना खरेदी केले होते. यानंतर 2018मध्ये स्टार स्पोर्टनं बोली जिंकली आणि पुढील 5 वर्षासाठी 16,347 कोटी रुपयांना IPLचे प्रसारण हक्क विकत घेतले. सध्या 2023 ते 2027 पर्यंत IPLचे प्रसारण हक्क दोन वेगवेगळ्या कंपनीकडे आहेत. या डिझनी हॉटस्टारकडं भारतीय उपखंडात म्हणजेच भारत, पाकिस्तान, बांगलादेश, श्रीलंका, नेपाळ प्रसारणाचे अधिकार आहेत. यासाठी कंपनीनं तब्बल 23,575 कोटी रुपये दिले आहेत. तर भारतीय उपखंडात डिजिटल स्ट्रीमिंगचे अधिकार व्हायकॉम 18कडे आहेत, ज्यांनी ते 20,500 कोटी रुपयांना विकत घेतले आहेत. तर दुसरं म्हणजे title sponsorship, DLF IPL, Vivo IPL, Dream 11 IPL, Tata IPL, म्हणजेच पैसे देऊन IPLशी नाव जोडण्याची योजना. सर्वाधिक बोली लावणाऱ्या कंपनीला टायटल स्पॉन्सरशिप मिळेल. याचा अर्थ क्रिकेटच्या माध्यमातून तुमच्या ब्रँडचा प्रचार करणं. IPLसाठी उत्पन्नाचा हा सर्वात मोठा स्रोत आहे. सध्या टाटा हे IPLचं शीर्षक प्रायोजक आहेत. टाटा ग्रुपनं 2024 ते 2028 कालावधीसाठी 2500 कोटी रुपयांना टायटल स्पॉन्सरशिपचे हक्क खरेदी केले आहेत. यातील अर्धे पैसे BCCI स्वतःकडे ठेवतं आणि उरलेले अर्धे पैसे संघांमध्ये वाटले जातात. याशिवाय स्पर्धेदरम्यान 2 महिने सामने सुरू असताना प्रत्येक सामन्यात एक षटक संपवलं की एक छोटासा ब्रेक असतो आणि त्या ब्रेक दरम्यान टीव्हीवर जाहिराती दाखवल्या जातात. एका रिपोर्टनुसार सामन्यादरम्यान 10 सेकंदाच्या जाहिरातीच्या स्लॉटची किंमत सुमारे 15 लाख रुपये आहेत. एकूणच काय तर IPL हा केवळ क्रिकेटचा उत्सव नाही, तर पैशांचा प्रचंड खेळ आहे. BCCI संघ, खेळाडू आणि जाहिरातदार यांच्यासाठी ही सुवर्ण संधी असते. एका लीगच्या माध्यमातून एवढा पैसा कसा फिरतो हे पाहून आश्चर्य वाटतं ना? तुम्हाला यामधील कोणता भाग सर्वात जास्त इंटरेस्टिंग वाटला? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, अशाच भन्नाट विषयावरचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत नमस्कार.